नमस्कार, अ, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अ, आत्ता एक ऐरोलीमध्ये सर आणि मॅडम आलेत की त्यांनी आपल्याकडून ह्याच्या आधी सोरायसिसवरती औषध घेतलं होतं आणि एक औषध घेतलं होतं की पोट साफ ॲसिडिटीसाठी. तर त्यांना हा जो त्रास आहे तो कधीपासून त्रास होता एकदा जाणून घेऊया. आणि मी आत्ता इथे आहे ते ठिकाण आहे ऐरोली स्टेशनच्या समोरील मटकाच्या या ठिकाणी बस बसलेलो आहे. तर त्या मॅडमसोबत एकदा बोलून घेऊया की त्यांना त्रास कधीपासून आहे होता तो.
हां. नाही, मला हा चार वर्ष.
तुमचं नाव सांगा पूर्ण, तुमचं नाव पूर्ण सांगा.
हां, सौ कविता पाटील.
कविता पेटे. तुम्ही कुठे राहता?
हां, अ, घणसोली सेक्टर सहा.
घणसोली सेक्टर सहामध्ये.
हां.
तुम्हाला हा त्रास कधीपासून होता तो सांगा.
चार वर्षापासून होता.
कुठला त्रास होता?
म्हणजे पायाला म्हणजे खाज यायची, भरपूर खाज यायची.
हम्म, हम्म.
भरपूर औषधे केले पण काहीच फरक पडत नव्हता.
अच्छा, भरपूर औषधे केली म्हणजे काहीच फरक नाही. कधी वर्षापासूनचा सोरायसिसचा त्रास होता तुम्हाला?
नाही. नाही आ?
सोरायसिसचा किती वर्षापासूनचा त्रास होता?
म्हणजे हा म्हणजे माहितीच नव्हतं काय, फक्त खाज येते, डॉक्टरला दाखवायचं, डॉक्टर औषधं बदलून बदलून द्यायचे, पण फरकच पडत नव्हता.
पण ते त्रास केव्हापासून? केव्हापासून आहे?
अच्छा, म्हणजे त्रास होता तुम्हाला, खाज वगैरे होती, पण ॲक्च्युली त्या आजाराचं नाव काय हे तुम्हाला माहीत नव्हतं.
तेच माहिती नव्हतं.
मग ते ते तेव्हा कधी कळालं तुम्हाला हा आजार वगैरे?
ते तुमच्याकडे आल्यावर तुम्ही सांगितलं की ह्या मी औषध दिल्याने कमी होईल, मग मी ते घेतलं.
अच्छा,
दोन महिन्यात मला म्हणजे अर्धा तरी त्रास कमी झाला.
म्हणजे दोन महिने तुमचा अर्धा त्रास जो होता सोरायसिसचा, म्हणजे ते कुठे हातापायावर कुठे होतं नेमकं?
काहीच नाही, हातावर नव्हतं, फक्त पायांवरच होतं.
पायाला. पायांवरती पूर्ण काय डाग वगैरे सोरायसिसचे होते.
हा, काळे काळे म्हणजे डाग, म्हणजे खाजून खाजून काळे डाग पडले.
अं, त्याचा किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
आता पन्नास टक्के. हा.
त्याचा किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला?
हा, म्हणजे एका महिन्यात मला फरक पडला, पण आता पन्नास टक्के मला त्रास कमी झाला.
म्हणजे एका महिन्यात पन्नास टक्के त्रास कमी झालाय.
हा.
एक महिना का दोन महिने झाले?
नाही, आता दोन महिन्यात पन्नास टक्के झाला, पण एका महिन्यात थोडे म्हणजे कमी झालेला.
ओके ओके. आणि अजून दुसरं कुठलं घेतलं होतं औषध तुम्ही?
दुसरं ॲसिडिटी भरपूर व्हायची मला, पण ती पण आता कमी झाली, कारण ती पंधरा दिवसात मला त्रास म्हणजे कमी झाला तो माझा, त्यामुळे ते नळकंद औषध मी तुमच्याकडून घेतलं.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा, नळकंद जे औषध घेतलं होतं त्याच्याने पंधरा दिवसात ॲसिडिटी कमी झाली.
हा, तो फरक पडला, पण ते चालूच आहे मला.
आणि सोरायसिसवर ते औषध जे घेतलं होतं ते कशा प्रकारे यूज केलं तुम्ही म्हणजे?
मी म्हणजे सकाळी सोरायसिसचं संध्याकाळी अर्ध कप पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये आर चार चिमूट पावडर घेऊन घेते ते.
आणि मलम वगैरे कधी लावत होते तुम्ही?
आणि मलम रात्री लावते, दिवसा मला वेळ भेटत नाही.
चालेल चालेल. आणि नळकंद पण कोमट पाण्यातून घेतलं.
हा, दररोज घेते.
Okay okay. तर ह्या मॅडम ज्या आहेत, ह्या ताई ज्या आहेत त्या घणसोलीमध्ये राहतात सेक्टर पाचमध्ये. तर सेक्टर सेक्टर सहामध्ये.
सहा.
आणि त्यांनी त्यांचे नाव पण सांगितले आणि त्यांना कधीपासून त्रास होता, त्यांना कधीपासून रिझल्ट भेटला आपल्या औषधाने, ते सगळी माहिती दिलेली आहे. तर ही इच्छा आहे की हा जो रिझल्ट आहे हा सुद्धा आता तुम्ही जे काही कोणी वापरत असाल आपले मेडिसिन, तर तुमच्या बाबतीत सुद्धा हा रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटेल ही मी आशा बाळगतो. आणि नेहमी तुम्ही हे जे औषध आम्ही देतो ते नियमितप्रमाणे रोज नियमितप्रमाणे घ्या, न चुकता घ्या, नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. धन्यवाद. आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे ते पुन्हा एकदा मी सांगतो की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.